बाब नमस्कार नंदा बाब नमस्कार आज जे आज पाचव्या जे वर्कशॉप चालू झाल्या युवा स्पोर्ट्स एंड कल्चरल क्लबांतर सो आता आम्ही पण तुम्ही तर सांगा सदांच कसे दिसतं हंगा वातावरण कसं कसे आता देवी संतोषी मातेचे मंदिर आणि गोयात तशी चौड देवळ ना आणि या वडि देवळ झाल्या दिसत हे एकमेव असत आणि देवीचे भक्त खूप असतात फक्त कुडचड्या वेळेच नय पैसे पैसे नेतात आणि डेली आरती जे हा असतात महाप्रसाद असतात प्रत्येक ना शुक्रारा कार्यक्रम असतात किंवा बाकी म्हणा पंचमी म्हणा असे कार्यक्रम असतात ते लोक येतात आणि तसेच मागी ही भरगी जी आज यंग जनरेशन ह्यांना दांडे आवडतात आरती खात ते भजन जे असतात तो दांड्य बिंडी येतात हांगा फक्त दांडे म्हणतात रजनीताई ते अपडेट आता बाकी के तो सगळे यंग गेले ते अंग ते उमेर आता आणि प्रतेश आणि प्रेरणा ज्या बरे पद्धती उमेर काम करदा स्टेप वाइज केता सरके सरके आता म्युझिक नसताना म्हटलं तर सरके सरके सर तशी ती म्युझिक नसताना पहिले काउंटिंग करून पैतात आणि मागे ती म्युझिक चल काल जन भंडी बाबा आम्ही आंगेले आम्ही आवन सोताती इनफोट येईल हां बरोबर काल जन आम्ही आले त्यांना ते साइडवर दोन ग्रं बायलोले उलयताले की युअर स्पोर्ट्स एंड कल्चरल क्लब असो हे खूप बरे काम करता आणि हितुतल्या लोकां शिकपा पण खे पैसे दिवन शिकपा पडना पण ते जावन शिकयता तुम्ही कसे पेता या क्लबा कशे असा युवा स्वराज जो असा पहिला फक्त हेच न्ही वेगवेगळे दिंडी स्पर्धा घेता फुगडी घेता म्हणजे हार हार तयार करपाची फाती वेगवेगळे म्हणजे किती फोडणाचे ना आणि त्याचे नंबर आय एस ओ इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन हे मेळटा पण त्याच्या खाती मेळटा आणि तो प्रेसिडेंट जो आता प्रतीक त्याचे म्हणजे तो खं खं प्रोग्रामात वयता आपण आणि तो तो पळयता पळयता आणि तो शिकता आणि तितूंतल्यान तो मागीर ह्या क्लबा मार्फत तो ते प्रोग्राम करून हाडटा यार एक था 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 था। था था हो एक असो क्लब असा लोकांक कितें तरी शिकपा दिसना या क्लबाच्या हितून लोकांक कितें तरी फायदा जातो असं फायदा शुअर हे तेजी हे प्लॅनिंग कशी असतं आणि त्यांना जागो असा न स्वतः सभामंडप असा कि भाड्यानं हे तेका थोडे हे ना

म्हणजे त्यांना किती आता आता बेबी स्टॅप शिकायचं त्यांना जे हे शिकायचं पाहिजे त्यांना ऐन त्या मारलेलं त्यांना काय काय ना थोडं कशाच थोडी भुरगे ऐन त्या मारली आणि हे नात पाहा लागलं त्यांना ती गुतवा लागली जी बरी नात ते आधी म्हणून कार्यशाळा जी आधी पहिली सजा अटेंड करतो आता आम्ही नंदबाबाकडे नंदबाब तुम्ही कशी पाहिता हे आज युवा स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब असा यांच्याविषयी कशी पाहिता तुम्ही खरोखर तोकडा करता सर क्लब कित्या सांगा तेंचे ती मेहनत जर पळयतात खरोखर इतले बरे दिसता मना की हांगसरले जे आमचे तरणाटे आनी युवा जो आसा पळय त्यो कित तरी हांगसरल्यान शिकतात हे हेजी एक अभिमाना सारकी गोष्ट जावन आसा आनी खरोखर आतां आमचे बंटी बाबान सांगला तशे की हांगसर ह्या क्लबा मार्फत आज कितलेशे युवा जे या पासून म्हणजे शिक्षण घेऊन आज बरे बऱ्या पोस्टांचे पवलेले असा वैद्यकीय जावं स्पोर्ट्सा म्हणून तो खूप मेहनत घेतलेला असे आता कंटिन्युअस दोन वर्ष येता स्पेशली म्हणजे करपा सारखे असे इतकं दिसता की हांगा कोणाचोच भेदभाव असो आसना म्हणजे कोणी म्हणजेच कोण हे येतले आणि ते येतले तसेच ना पण सगळ्यां हांगा न्याय एकसारखा मेळटा आणि व्यवस्थितपणे मेळटा आणि आज जी कमिटी पळय ती कमिटी अशे तरेन काम करता की प्रत्येकाची दखल घेता आणि ज्या जे इतर मेंबर्स असा जे कोण म्हणजे गरबा दांडे येता त्या सुद्धा मुझे, मुझे हाँ, हाँ, ख़बर के, के या म्हणजे म्हणजे कसे जे कोण प्रेक्षक येतात म्हणून त्यांची व्यवस्थित म्हणजे खबर खबरदार घेतात हे महत्वाचं जाऊन असतात नंद बाबा आता तुम्ही आता स्टार्ट झाले हे फाटीचे या सीझना तुम्ही किती फाट हंगलेल्या ती मग चौथी फाट चौथी फाट तुम्ही येऊन किती असे पोहोचले किती उमेद दिसता जी पण लहान लहान आमची सारखी पण नाचता खरोखर त्यांची मध्ये कितीतरी स्फूर्ती असा आणि यांना योग्य मार्गदर्शन न्हू या कुठे गेले म्हणजे ज्या संदेश मानतात अन्न सभागृह अन्नदान सभागृह जी पळ नेवटा तिथे एक बरी मोठी खुशाल काय जाऊन असा कारण किती ती भुरगी इतकी उमेदी नसतात हा पळता किती ती त्याची खरी तोकडा करता आणि नंद बाबा आता आता तुका एक खुर्चडे नागरिक म्हणायचं आता कारण आम्ही आता बंडेगर त्याचे चाललेले युवा स्वराज स्पोर्ट्स अँड कल्चरल जो क्लब असा कुडचड्या खातीर लोकांक फायदो जातो लो का ना याक लोकांवर जातलो कारण जेन्ना आमी प्रोग्राम पण दा। दांडियात न भर तेंचे जे प्रोग्राम पण सगळे लोकांक फायदो करतात तुमी किती म्हणटा हे कसे आसा पळय आता ही त्यांची सुरुवात म्हणजे हंगर चालूच असा किती किती ना किती चालूच असता आम्ही पळत असता आणि स्पेशली एज ए पत्रकार म्हण एडिटर म्हणून आता तूच जाणून घे ते कॉल करता तिथं आमच्या बंटी असा तो हाँ। हाँ। फोन करता असा खा आणि बंटी बाब जस येऊ एक मरे सगळ्या प्रत्येका भीत मरे एक स्कुर् निर्माण जाता त्याचा अभिमान दिसता किया

आमचे श्रीकृष्ण देवळाच्या तो आम्ही धैयांडा करताले पहिली रात्र भर आम्ही त्यात खबर पण ती आम्ही केनाच म्हणजे एकदा सुरुवात झाली की ते गोळश्रम जन्माष्टमी त्या बुंटीन आमकां न्हिदो दिवप ना आणि किती नृत्य काय आणि तशी जशी रात आम्ही आठ आम्ही स्टार्ट करताले आणि त्याचे नंतर जे आम्ही पण देख ते किती करताले वेगळे वेगळे सगळे करताले आणि धैयांडा थंय फोडूनच तो अजूनही तेच मरे पगळाय दिसतो मगा की अजूनही म्हटतो आम्ही श्री कृष्णचे देवळा दे जेेंडा फुटताले आणि बाकीकडे फुटताले आणि आज वसते ते जेतुवंत झाले असतात त्या खातिर आम बंडि बाबा जसे अड दिसतो तो बरोबर म्हणतो आणि बाप थँक्यू तुम्हें काय ना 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 काय नाही आम्ही सदाच भरकार्य आम्ही सदा हाव बंडि सदा असता आणि तुजय खूप आम योग्य मार्गदर्शन बेटा आणि तू सदाच असे जे कोण म्हणजे काम करपी लोक तूं सदां तू सदा याही बद्दल तुझा धन्यवाद म्हणटा आनी तुज्या चॅनला मार्फत तुमचे सगळ्यांचे चढ बरोबर म्हणटा जय हिंद जय गोमंत दिगंबर माम नमस्कार तुमकां ओम नम शिवाय कमर मामा तुमका सदांच पळता खे देवची जर बरी कार्य असत जाऊ कि असत जर तुम्ही का मी सदांच त्या जाग्यावर पळता आता तुम्ही या दांडिया हाव स्वतः हा तीन फावटी येला तीन फावटी तुम्ही आम्हाला दिसून येल्या सो तुम्ही या युवा स्पोर्ट्स एंड कल्चरल जो क्लब असा त्याचा प्रेसिडेंट आमचा प्रतीक बाब असा कसं पळता तुम्ही या क्लबा वटेन हा आता चार वर्ष झाली ते दांडिया जो प्रोग्राम पळता जेव्हा चंद्रेश्वर भूतनाथान उच्चमार आशीर्वादात आणि मारुतीच्या आशीर्वादात सातेरीच्या आशीर्वादात सगळ्याच्या आशीर्वादात हांगा संतोषी मातीचे त्यांचे मना वसोन हे देऊळ बरे भव्य असे इल्लेशे आशिले ते इतले रूप पण हाडला आणि ते रूप अशी येला लोक सगळे येतन वतना समजे खुश जाऊन येतना आणि इतले ते आता स्वरूप येला आणि तितू म्हणजे तितू भर पडली कसे हे पण हे तरणाटे आमगेले पण कमिडी पण सापडेली आणि तितू तो प्रेतीक म्हण पण असा तो इतलो भुरगो बरो तेगे विजन म्हाका तेगे आवडता फुडले तो आयची तात्पुरती पळयना फुडे आणि तेगेले अशे तेजे मनात अशे असा की आमगे संस्कृती टिकोवन उरपा जाय तो व्हडले केले जाल्यार हांगा कसल्याच आमची संस्कृती भायर कितें हाडपा तेगे तयार ना आणि कितलेय प्रोग्राम तो करता नवरात्रा करता मागीर एक सगळी फुगड्यो बिगड्यो सगली आमकां ते पळोवन पळय इतली उमेद दिसता आमगेले सामके नाचता ती गावड्या ड्रेस याचं फुगडी बिगडे पोट ते इतली त्याका आवडत आणि त्याने इतली तो ते तकल्या ते काही भरला त्याका आमचे संस्कृती म्हणजे तो पिस जाता त्याच्या त्याका आणि कायच नका आमचे संस्कृती आणि त्याचे विचार तसे विजन आणि आमगे भुरगी आता त्याने दांडिया सुद्धा हो किद्या केला दांडिया त्याने तीन तरे दांडिया पासून जे भुरग्या जावं आमगे संस्कृती एक झाली भुरग्यांचे बरी उमेद आहेत भुरग्यांक नाचपाक आणि हेल्थ बरी उरता आणि इतली मजा येता म्हणजे आणि आनी खूप आसा पण आणि तेगे तेगे विजन तेगे साथी आसा ते बरे आसा बरं हांगा तर तेणे तेंका देवान लुगार भरपूर दिला लुगार आसलो म्हण जायना मनीस बरे आसपा जाय तकली आसपा जाय विजन आसपा जाय न्ही किती दुसऱ्या विशयी आपल्याला सोड दुसरे बरे जावचे दुसऱ्याचे बरे जावचे आणि आमगे संस्कृती वर सोडची आणि भुरग्यांक बरे वळ लागते भायर वयचे न्ही अशे आम्ही तुमकां विचारता की तुम्ही एक ज्येश्ठ नागरीक वयले जे प्रत्येक बाबान त्यांचा जो क्लब असा जे वेगळे वेगळे प्रोग्राम करता पैसे कोणाकडल्या घेणार शिकता या खातीर कितें फायदो जातलो काय ना आमच्याकडे अवश्य आता आम्ही पळतात आता आता भरगी ते किती त्यांदरचे पयशे मोडटा टायम पेटाय करतात आणि त्यांनी हा एकच इच्छा किती लोकां परिवर्तन त्या माध्यमातल्या लोक किद्या तर शिकोवप शिकोवप लोकांक बळ वळ लागचे सारखे दुसरी मार्ग वयचे न्ही सारखे असे म्हणून तेगे विजन असा प्रतिकाले हो, हो, आणि तेगे तेगे टीम असा ती एकदम बरी असा आणि त्या वेळेला त्यांना हांगा किती झाले बरे दुसरी त्यांना बरे विचार असा आणि तिथली फायनान्स आहे लुगार आहे जे बीन त्यांना सगळं दिला ना फायनान्सा म्हणजे गरजच ना तुझ्या मना असल्या कोणी દવાકા કોણે દિતા પુણ કરાર ઘપી જાય પ્રતીક પછી અધ્યક્ષ તેગ સગન હું ભોતા સગ પ્રોગ્રામ પછી હંગા હાડ સોટ્ટા સારું ટાઈમ કાઢી દેવ બરોબર મારના